स्पायडर फॅन्स क्लब शोध्यावर सातारोड पाच ला आनंद जगताप मोरा प्रेमी वडगाव हवेली सुटला सहा सुटला आणि सहा मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे सुंदर अशी लढत चालू आहे सहावा बैलगाडी मालक जो होणार आहे सेमी साडी पात्र पाच गाड्यांच्या लढत चालू आहे सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत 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 झाली स्क्रीन वाले स्क्रीनवाले आपला प्रॉब्लेम काय हो साथ सोडायचं आहे माग हो समोरचे गाव आले गटा क्रमांक सात सुटण्यासाठी सज्ज धारा एक ला संभाजीनगर फुलशेवरा दोन ला चिंचपडा तीन ला फुरसुंगी चार ला सातारोड पाच ला भाळवणी सहा ला देगाव पाटेश्वर सातला ला लगुन चार ओले पनवेल नवला इल्यानगर दहाला भंडार